ठीक आहे, धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. E-Biotorium.
नमस्ते, अ, माझं नाव लक्ष्मण बाबू तोडकर, सांगली बँकवरून. आता दत्तान सांगितल्याप्रमाणे तीस चाळीस लोक आम्ही अ, बघण्यासाठी वगैरे आलो आणि खूप अ, छान वाटलं की शेअरिंग किंवा समजा इथली माहिती मिळून अ, सर्वांना विनंती आहे की आपण सगळेजण सर्वजण प्रॉडक्ट वापरतो. प्रॉडक्टचा जर रिझल्ट शंभर टक्के येतो हे निश्चितपणे, पण जोपर्यंत वापरत नाही तोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही. उदाहरणार्थ माझ्या माझी मिसेसची साखर होती आणि हे मॅट्रेस वापरून तीन महिन्यामध्ये, म्हणजे पहिल्या महिन्यात कमी, दुसऱ्या महिन्यात थोडी नॉर्मल, तिसऱ्या महिन्यात म्हणजे पूर्ण नॉर्मल अशी ते साखर झाली. त्याचप्रमाणे माझा मुलगा अडतीस वर्षाचा आहे आणि अडतीस वर्षाचा कधी त्याने टेस्टिंग पण केलं नव्हतं, म्हणजे काय गरज पण नव्हती, पण त्याला साखर झाली. म्हणजे त्याला इथं करंट उठलं तर पायाला, आणि अनेक डॉक्टर झाले पण ते सुगुण जेवून झाले. मग त्या डॉक्टरने एका शंका आली की बाबा हे साखर तपासा, तर साखर तिची चारशे वीस साखर झाली. हे मॅट्रेस वापरून चौदा दिवशी साखर तिची कमी आली. असे अनेक रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. हा खणखणी नाला शंभर टक्के गुण येण्याचा हा प्रोडक्ट आहे. सगळ्यांनी वापरावा आणि आपण जास्तीत जास्त प्रसार करावा. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.